नमस्कार, मी शिवानी लकडे, पॉलिटिकल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. 2 दिवसांपूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली होती. त्यांची गाडी बॉम्बने उडून टाकण्याचा मेल 7 ते 8 पोलीस ठाण्याला पाठवण्यात आला होता. ही घटना ताजी असतानाच आता बुलढाणा जिल्ह्यातून पुन्हा एक असंच धमकीचं पत्र समोर आले. बुलढाण्यातील चिखलीच्या भाजप आमदार श्वेता महाले यांना पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. श्वेता महाले यांच्या चिखली इथल्या निवासस्थानी हे धमकीचं पत्र मिळाले. या धमकीच्या पत्रात जिल्ह्यात आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. या पत्रात श्वेता महाले यांच्याबद्दल अतिशय आक्षेपार्ह भाषा वापरण्यात आली आहे. नेमकी किती पत्र आहेत, त्यामध्ये काय लिहिले ते खुद्द आमदार श्वेता महाले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांच्यासोबत असलेली सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही. त्या तुलनेत तर आमदाराला काहीच सुरक्षा नसते. ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू, धड शरीरापासून वेगळं करू, आम्ही बकरे कापणारे आहोत, अशा पद्धतीची 3 पत्र काल श्वेता महाले यांना मिळालेली आहेत. या संदर्भात आमदार श्वेता महाले यांनी चिखली पोलिसात तक्रार दाखल केली असल्याची माहिती सुद्धा मिळते. तक्रारीनुसार पोलीस तपास करतायत, मात्र सध्या तरी हे पत्र नेमकं कोणी आणि का पाठवले याची कारणं अद्याप कळू शकलेली नाहीये. आता श्वेता महाले कोण आहेत हे सुद्धा थोडक्यात जाणून घेऊ. श्वेता महाले या भाजपच्या चिखली मतदारसंघाच्या आमदार आहेत. यापूर्वी त्यांनी चिखली जिल्हा परिषदेत महिला व बाल कल्याण समितीचे सभापती पद भूषवले. चिखली मतदारसंघात गेल्या 15 वर्षापासूनचा भाजपच्या विजयाचा दुष्काळ श्वेता महाले यांनी संपवला. श्वेता महाले यांनी गेल्या 2 टर्म पासून चिखलीच्या आमदार आहेत. जिल्हा परिषदेत चांगलं काम केल्यानंतर 2019 मध्ये त्यांना आमदारकीचं तिकीट मिळालं व त्या विजयी सुद्धा झाल्या होत्या. आता eknath shinde आणि श्वेता महाले या दोघांना मिळालेल्या धमकीमध्ये एक साम्य आहे आणि ते साम्य म्हणजे 2 दिवसापूर्वी जेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जीवे मारण्याची धमकी मिळालेली होती, त्यानंतर या प्रकरणी धमकी देणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आणि या दोघांना बुलढाण्यातूनच अटक करण्यात आली होती. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने 24 तासातच बुलढाण्यातून या दोघांना अटक केली होती आणि आता श्वेता महाले या सुद्धा बुलढाण्यातल्याच आहेत, तिथंच त्यांना धमकीचं पत्र मिळालेले. त्यामुळे बीड पाठोपाठ आता बुलढाणा सुद्धा गुन्ह्यांच्या बातम्यांमध्ये केंद्रस्थानी येऊ लागले. सध्या आपण इथेच थांबतोय. अशाच ताज्या बातम्यांच्या video अपडेटसाठी पाहत राहा पॉलिटिकल महाराष्ट्र. धन्यवाद.